इथे मी दोन कप मैदा घेतलेला आहे. त्याच्यात चवीनुसार मीठ आणि एक पली तेल घालून पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून सैलसर असं आपण चपातीला पीठ भिजवतो तसं पीठ आपण भिजवून घेणार आहोत. मस्त असा त्याचा गोळा तयार झालेला आहे, मऊसूद असा. त्याला थोडंसं तेल लावूया आणि पुन्हा थोडंसं मळून ते पीठ आपण रेस्टला ठेवूया पंधरा वीस मिनटं. इथे मी मिक्सरचं एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडासा पुदिना, थोडीशी कोथिंबीर, दोन लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, चार हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि त्यातच आपण अर्ध लिंबू पिळून टाकणार आहोत आणि त्याची मस्त अशी चटणी वाटून घेणार आहोत. इथे मी पाव किलो बोनलेस चिकन घेतलं आहे, स्वच्छ करून घेतले, धुवून घेतले दोन तीन वेळा आणि त्याचे असे लांबट असे तुकडे करून घेतलेत बारीक बारीक. ते आपण आता फोडणीला घालूया. गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक पली तेल घालूया. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये शहाजिरं घालायचं अर्धा चमचा आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून व्यवस्थित परतून घ्यायची. आलं लसूण पेस्ट परतून झालेली आहे. आता आपण जे चिकन ठेवलं आहे साफ करून ते घालूया आणि ते पण दोन तीन मिनटं चांगलं परतून घेऊया त्याचा कलर बदलेपर्यंत. मस्त असं चिकन भाजून झालेलं आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि मिक्स करून वरती झाकण ठेवून एक दहा मिनटं चिकन आपण मीडियम गॅसवरती शिजवून घेणार आहोत. दहा मिनटानंतर बघू शकताय चिकन छान शिजलेलं आहे, जास्त पाणी पण त्याला सुटलं नाही. आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालूया. एक चमचा लाल तिखट, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद घालूया, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा चाट मसाला घालूया आणि हे मसाले सगळे चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स करूया. आणि हे चिकन आपण सुकवून घेणार आहोत. थोडंसं पाणी आहे ते पण आपण चांगलं सुकवून घेणार आहोत. असं मिक्स करता करताच चिकन आपलं छान सुकं असं झालेलं आहे. आता वरून आपण अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकूया आणि थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून गॅस बंद करूया. मटण छान मिक्स झालेलं आहे सुकं सुकं. इथे पिठाला आपल्या वीस मिनटं झालेली आहेत, ते आपण पुन्हा एक दोन मिनटं चांगलं मळून घेऊया. मऊसूद असं पीठ छान तयार झालेलं आहे, ते आपण मळून घेऊया आणि त्याचे गोळे तयार करूया. एवढ्या पिठाच्या मी सात Frynkee केलेल्या आहेत. सात गोळे तयार करून घेऊया आणि ते गोळे व्यवस्थित असे गोल करून घेऊया. आता त्यातलाच एक गोळा सुका पिठामध्ये घोळवून त्याची आपण चपाती लाटून घेणार आहोत. आपण जशी चपाती लाटतो तशीच त्याची चपाती लाटायची आहे.
अशाच मी आधी सगळ्या चपात्या करून घेते, म्हणजे आपल्याला शेकवायला चांगल्या. इथे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्याच्यावरती आपण एक एक चपाती टाकूया आणि छान अशी भाजून घेऊया. थोडेसे वरती बबल दिसले की चपाती उलटी करायची आणि काविलत्याने व्यवस्थित दाबून फिरवून अशी भाजून घ्यायची छान अशी. अशा मी सगळ्या चपात्या आता भाजून घेतलेल्या आहेत. त्यातलीच एक चपाती घेऊया आणि आपण जी मगाशी हिरवी चटणी घेतली केली ती चपातीवरती व्यवस्थित लावून घेऊया, सगळीकडे अशी पसरवून. त्याच्यावरती थोडा टोमॅटो सॉस, थोडं मायोनीज टाकूया आणि चमच्याच्या साहाय्याने सगळं व्यवस्थित चपातीला लावून घेऊया, सगळीकडे पसरवून घेऊया. इथे मी थोडीशी कोबी घेतली पातळ अशी उभी चिरून, ती थोडीशी घालूया त्याच्यावरती. कांदा घेतला थोडा उभा चिरून, तो घालूया त्याच्यावरती. आणि भोपळी मिरची घेतली अशीच उभी पातळ चिरून, ती पण आपण घालूया. आणि आपण जे सुकं चिकन करून घेतलं ते आपण त्याच्यावरती आता थोडं थोडं घालूया. असं चिकन घालून झालं की पुन्हा वरून थोडे थोडीशी कांद्याची पात मी घेतली बारीक करून, ती आपण त्याच्यावर घालूया. आणि वरून पुन्हा टोमॅटो सॉस आणि मायोनीज घालून Frynkee आपली फोल्ड करून घेऊया. अशा मी दोन Frynkee तयार करून घेतलेल्या आहेत. दुसरी पण Frynkee आपली तयार झालेली आहे. गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यात थोडं बटर घालूया आणि सगळीकडे पसरवून जी Frynkee तयार केली ती आपण पॅनवरती घालूया आणि दोन्ही साईडनी खरपूस अशी क्रिस्पी होईपर्यंत शेकवून घेऊया. मस्त अशी शेकली गेली Frynkee. आता बटर पेपर घेऊन त्याच्यावरती Frynkee ठेवायची आणि अशी एका साईडनी बंद करायची, म्हणजे हातात घेऊन खायला एकदम सोपी होते. अशी आपली Frynkee दुसरी पण तयार झालेली आहे, ती आपण काढून घेतली पेपरवरती. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. अशी आपली मस्त चिकन Frynkee तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि गरमागरम.